नमस्कार, Niifstaar Trade Centerमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आपण व्हिडिओ बनवतोय तेरा जानेवारीसाठी. पहिल्यांदा निफ्टी बघूया आपण. निफ्टीसाठी लेवल आहे तेवीस हजार पाचशे रुपयेचा एक रेजिस्टन्स बनलेला आहे आणि जर मार्केट याच्यावरती जर ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि याच्या खाली जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करू शकता. त्यानंतर बँक निफ्टीसाठी लेवल आहे तेरा जानेवारीसाठी अठ्ठेचाळीस हजार नऊशेचा रेजिस्टन्स आहे आणि जर याच्यावरती जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे, याच्या खाली जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. त्यानंतर सेन्सेक्समध्ये आपण जो काल दिला होता तो शहात्तर हजार पाचशेचा पुट दिला होता, नव्वद रुपयाला दिला होता आणि तो बघताय तुम्ही इथं बघू शकताय या ठिकाणी दोनशे चाळीस रुपयाचा हाय मारलेला आहे. आणि रिटर्न्स जर बघितले आजचे तर एकशे सदुसष्ट टक्के रिटर्न्स एकाच दिवसामध्ये दिलेले आहेत आणि दररोज आपण याच्यामध्ये पन्नास ते सत्तर टक्के रिटर्न्स काढत असतो. जर तुम्हाला हे शिकायचं असेल तर आपल्या बॅचमध्ये तुम्हाला एंट्री मिळू शकते, कोर्सला तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. येणारी आपली बॅच जी आहे ती तीस जानेवारीपासून चालू होते, सकाळी दहा ते अकरा आणि सायंकाळी साडेसात ते साडेआठ आणि दोन्ही बॅचमध्ये ऑफलाईन आणि ऑनलाईन अशी सुविधा आहे. जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर बाजूला नंबर आहे, त्या नंबरवर ॲडमिशन घेऊ शकता.